बोदवड येथे मलकापूर चौफुल्ली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक व्हावे या मागणीसाठी जनसेवक विनोद पाडर व गणेश शर्मा यांनी आमरण उपोषण सुरू केलेले आहे. यापूर्वीही जनसेवक विनोद पाडर यांच्यामार्फत छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक व्हावे या मागणीसाठी अनेक वेळा आमरण उपोषण करण्यात आले. त्यांची ही मागणी पूर्ण न झाल्याने आता यावेळेस जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोवर आपण आमरण उपोषणावरून उठणार नसल्याचे विनोद पाडर व गणेशजी शर्मा यांनी सांगितलेले आहे.
विनोद पाडर यांनी हा लढा अनेक दिवसापासून सर्व कार्यकर्ते, नेते यांची चर्चा करून केलेला आहे. स्वर्गीय गुणवंतराव देशमुख यांनी त्यावेळेस ठराव केलेला आहे. ग्रामपंचायत फंडातून जवळपास एकावन्नशे रुपये दिलेले आहे. आता नगराध्यक्ष आनंदभाऊ देखील आलेले आहेत. माझी विनंती आहे की सत्ताधारी आणि जिल्हाधिकारी यांनी बसून योग्य ते निर्णय द्यावा, होत असेल तर ताबडतोब करावा, अन्यथा नाही सांगावं. कारण शेवटी कसं आहे की वस्तुस्थिती आहे ती जनतेसमोर आली पाहिजे. महाराजांचा पुतळा या ठिकाणी बसला पाहिजे. आज शिवजयंती आहे. या शिवजयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि विनोद पाडर यांनी जे उपोषण केलं आहे त्याची कायदेशीर बाबी तपासून लवकरात लवकर निर्णय प्रशासनाने घ्यावा ही आग्रहाची विनंती करतो.
महाराजांच्या बाबतीत जे सांगायचे कमीच आहे व जे आपल्या भैयासाहेबांनी व आमदार साहेबांनी यांची यांना जो शब्द दिला आहे की ते शिवाजी महाराज स्मारक व्हायलाच पाहिजे व आमच्या जो आम्ही जो नगरपालिकेमार्फत आम्ही त्यांना ठरावसुद्धा दिलेला आहे व आम्ही टाऊन पी पीकडे या जागेची मागणीसुद्धा केलेली आहे.
साधारणतः छत्रपती शिवाजी महाराज चौक, मलकापूर चौफुली या ठिकाणी कैलासवासी गुणवंतरावजी देशमुख चाळीस वर्षापूर्वी जवळजवळ गुणवंतरावजी देशमुख, जीवराम सेठ, सुपलू बडगुजर, मधुकरराव चौधरी यांनी ग्रामपंचायत असताना एक मताने ठराव मंजूर करून मलकापूर चौफुल्ली या ठिकाणची जागा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाकरता दिली होती. हा ठराव सुद्धा त्या प्रोसेसला घेतला होता. परंतु कालांतराने काही राजकीय बदल झाल्यानंतर तो ठराव तिथून गाढ करण्यात आला. नंतर दोन हजार बावीसमध्ये आम्ही पहिलं आंदोलन केलं, आत्मदहन आंदोलन, आणि आनंदाभाऊ पाटील नगराध्यक्ष पदावर विराजमान असल्यानंतर त्यामध्ये तो ठराव पुन्हा करून घेतला आणि टी पी प्लॅनमध्ये कृती आराखड्याचा तो विषय घेतला आहे. परंतु आता जवळजवळ तीन चार वर्षे झाले, पण प्रत्यक्ष या ठिकाणी कुठलीच कारवाई होताना दिसत नाही. ज्या वास्तू या ठिकाणी उभ्या आहेत बेकायदेशीर, त्या तशाच आहेत. महाराजांची जागा अजूनपर्यंत मोकळी झाली नाही. म्हणून आता आम्ही असा निर्णय घेतलेला आहे, या ठिकाणी आम्ही उपोषणाला याकरता बसलेलो आहे, जोपर्यंत जिल्हाधिकारी महोदय या ठिकाणी येऊन आम्हाला लेखी आश्वासन देत नाही की हे जागा आम्ही किती दिवसात मोकळी करून देऊ, तोपर्यंत आम्ही उपोषणावर ठाम आहोत आणि उपोषण आमचं चालू राहील.